हाय माझ्या ताईंनो, सगळ्याजणी कशा आहात? तर आता गणपतीची तयारी सगळ्यांच्या घरी चालू असेल आणि सगळ्यांची गडबड असेल. आज गणेश चतुर्थी आहे, त्याच्यामुळे मग सगळे आपापल्या कामात बिझी असाल. आणि हा गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या परिवाराकडून. आमच्या पण बिल्डिंगमध्ये आता माहीत आहे का गणपतीच्या आगमनाची तयारी चालू आहे. गणपतीच्या आगमनाची जी पूर्वतयारी असते ना, तर ते करत आहे आम्ही. तर कलश वगैरे आणि ते पानं वगैरे ठेवून त्याच्यावर मग नारळ वगैरे हे सगळं ठेवून मग सग सगळ्याच जणी करतात म्हणा. सर्व बाया कोणताही प्रोग्राम असो, कोणताही फेस्टिवल असो, सगळे आम्ही सोबत करतो. म्हणजे एक प्रकारे कुठलाही जातीभेद नाही, काही नाही, सगळ्या मिळून मिसळून करत असतो आणि सगळेजण वर्गणी पण देतात. त्याच्यामुळे माहीत आहे का प्रत्येक फेस्टिवल आमचा खूप छान पार पडतो. आणि हा पण आता दहा दिवस आहेत ना, तर दहा दिवस आमचे खूप छान जातील आणि मुलं पण एवढे खुश आहेत ना, खूप म मज्जा येत आहे मुलांना. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा, मागच्या वर्षी माहीत आहे का, मागच्या वर्षीचे पण व्हिडिओ आहेत आमच्या बिल्डिंगमधल्या गणपतीचे. आणि यावर्षी पण छान छान व्हिडिओ येतील माझे गणपतीचे आणि तुम्ही पण पाहाल माझे व्हिडिओ. आणि एक वर्षापासून माहीत आहे का लहान मुलं म्हणा की आपण पण गणपतीची वाट पाहत असतो, कधी येतात कधी नाही गणपती. तर शेवटी आले ते आज आणि खूप छान तयारी केली, डेकोरेशन पण खूप छान केलेलं होतं आम्ही. आणि हे माहीत आहे का सगळेजणं वर्गणी वगैरे करून मग छान तयारी करतो आम्ही. आणि शेवटी शेवटच्या दिवशी भंडारा. आणि माहीत आहे का बाकीच्या दिवशी पण आम्ही गेम्स वगैरे ठेवत असतो. आता माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच कोणते कोणते गेम आम्ही ठेव ठेवणार आहे. महिलांसाठी, लहान मुलांसाठी कोणते कोणते गेम ठेवणार आहे आम्ही, काय काय करणार आहे, हे सगळं डिटेलमध्ये तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. मागच्या वर्षीचे जे व्हिडिओ होते ना माझे गणपतीचे, त्याच्या ते त्या व्हिडिओमध्ये पण खूप छान छान ॲक्टिव्हिटीज केलेल्या आहेत मुलांनी. आणि आता पण आम्ही छान नवीन नवीन गेम वगैरे मुलांसाठी आणि आमच्यासाठी पण छान एन्जॉय करू आम्ही हे दहा दिवस, खूप मज्जा करू.
गणपतीचं डेकोरेशन जे आहे ना, तर दोन तीन दिवस आधीच आम्ही डेकोरेशन करून ठेवलेलं होतं ताईंनो, कारण की वेळेवर म्हणजे गोंधळ नाही झाला पाहिजे म्हणून. आणि डेकोरेशन पण इतकं छान केलेलं होतं ना, खूप छान. आणि दुप ही ही दुपारची वेळ आहे, कारण की दुपारी गणपती बसणार होता आमचा. आणि दुपारी माहीत आहे का माणसं वगैरे नव्हते. आणि आमचे जे गौतम भाऊ आहेत ना, तर गौतम भाऊने मग सगळे ते पूजा वगैरे केली, कारण की ती पूजा माणसाच्या हातूनच पाहिजे म्हणतात. तर मग ती पूजा जी असते ना, तर गौतम भाऊनी केलेली होती ती. हे बघा गौतम भाऊ करत आहेत पूजा. आणि सगळ्या महिला मिळून आम्ही एवढी छान पूजा मांडलेली होती ना ताईंनो. छान कलश आणि पानाचा विडा आणि गणपतीची छोटी मूर्ती आणि खूप छान पूजा मांडलेली होती. आणि आपण पाहू शकता खूपच सुंदर दिसत आहे हे डेकोरेशन. आणि मुलांच्या सगळ्यात आवडता सण कोणता तर गणप गणेशोत्सव आहे. जेव्हा गणपती येतात ना तेव्हा मुलं खूप खुश होतात आणि जातात तेव्हा खूप नाराज पण होतात. आणि आता आमच्या बिल्डिंगमधली मुलं एवढी खुश आहेत ना, माहीत आहे का, अकरा अकरा वाजेपर्यंत जागतात. आणि आज तर एवढी धम्माल केली ना मुलांनी, खूप एन्जॉय केलं. सगळ्या महिला छान तयारी करून आल्या होत्या. तर म्हटलं मग सगळ्यांना आपल्या व्हिडिओमध्ये घेऊ आपण, कारण की खूप छान तयारी करून आलेल्या होत्या. आणि सगळ्या महिला कोणी आल्या, कोणी कोणांना कोणाला काम पण निघालेलं होतं आणि बऱ्याच जणी आल्या नव्हत्या. जेवढ्या आल्या होत्या ना तेवढ्या माझ्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत तुम्हाला. आणि मस्त सगळ्या जणी खूप छान आहेत ताईंनो, आम्ही खूप छान राहतो बिल्डिंगमध्ये. आणि हे बघा आता तुम्हाला पूर्ण दाखवत आहे मी पूजा वगैरे. आता फक्त गणपती यायची वाट आहे आम्हाला. खूप छान सगळी तयारी झालेली आहे, सगळी तयारी. चला आता खाली गणपती आणायला.
चला.
चला होते खाली गणपती आणायला. चला खाली आता.
आणि ज्याची वाट पाहणं चालू होती ना, तर ती वेळ आलेली आहे ताईंनो. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये छान गणपती आलेला आहे. अगदी ढोल ताश गणपतीचं आगमन आणि सगळेजण पूजा करत आहेत गणपती बाप्पाची. आपण पाहू शकतो सगळ्या महिलांनी छान पूजा केली ताईंनो. सगळ्या महिला खाली आल्या होत्या, छान ढोल ताशे वाजत होते आणि एकीकडे पूजा चालू होती. पाहू शकता आम्ही तुम्ही. आणि एवढं छान वाटत होतं ना, ते वातावरणच एवढं छान होतं ना, खूप मस्त वाटलं. आणि प्रत्येकाच्या घरी तर बसतेच गणपती. बरेच जणांच्या घरी गणपती पण बसलेला आहे. आणि आपल्या घरचा बसून मग ते बिल्डिंगमधला बसवायसाठी आलेल्या होत्या बाया. तर कोणी कोणी मग बिल्डिंगमधला बसवला आधी, नंतर मग त्यांनी घरचा पण बसवला. असं म्हणजे सगळ्यांनी माहीत आहे का बिल्डिंगमधल्या गणपतीसाठी वेळ काढला. सगळेजण हजर होते, म्हणजे माणसं नव्हते पण सगळ्या महिला हजर होत्या गणपतीचं जेव्हा आगमन झालं ना. आणि ढोल ताशाच्या गजरातच माहीत आहे का गणपती वर आणला ताईंनो, चौथ्या फ्लोअरवर. आणि सगळे आम्ही वर आलेलो आहे. आणि लहान मुलं पाहू शकता तुम्ही, लहान मुलांचा किती जोश आहे, त्यांचा डान्स आणि डोक्याला छान पट्ट्या वगैरे लावल्या त्यांनी गणपती बाप्पाच्या. आणि आणि चौथ्या फ्लोअरवर आल्यावर छान सोनालीने पूजा पण केली गणपतीची.
आणि ढोल ताशाच्या गजरामध्ये माहीत आहे का, महिलांना पण कंट्रोल नाही झाला, सगळ्या महिला डान्स करत आहेत आणि एकदम फुल एन्जॉय करतात. आमच्या बिल्डिंगमधल्या महिला खूप छान आहेत सगळ्या. आणि पाहू शकता तुम्ही सगळ्याजणी डान्स करायला भिडल्या आणि मस्त मजा येत होती ताईंनो. सगळेजण असे असले ना तर वातावरण पण छान असते आणि सगळ्या एन्जॉय करत आहेत. हे बघा आपण पाहू शकता. आणि अशा प्रकारे गणपती आले आमच्या बिल्डिंगमध्ये छान आणि दहा दिवसासाठी मस्त आणि खूप एन्जॉय केला मुलांनी पण. आज पहिला दिवस होता आणि याच्या पुढे पण खूप एन्जॉय करतील मुलं आता.
काय म्हणते ते पाहिजे ना, गोल गोल असते ते, गोल गोल असते ते, ते पाहिजे असते. हा ते जाणवं पाहिजे ना पहिल्यांदा. केलं नाही लोक राहू द्या.
हा हे घ्या.
आरती याच्यावर
मस्त आहे गणपती.
ते याचा पाहिजे
हाय ना, मोठा पण आहे.
हा नाही चांगला.
हा हे टाक जा काका तिथं. ते बँड वाजू द्या ना त्यांना, बँड त्या बँड बँडच वाजू द्या ना.
आणि आता गणपतीचं आगमन पण झालं आमच्या इथं आणि छान आता आरती पण चालू आहे गणपतीची. सगळेजण आरती म्हणत आहेत.
हे बघा, आणि सगळेजण सगळेजण जर जमा झाले ना ताईनो बिल्डिंगमधले तर आणखी एकोपा वाढते आणि खूप आपलं असं मैत्रीचं असं घट्ट नातं तयार होते. त्याच्यामुळे कसं प्रत्येक फेस्टिवल म्हणा की काही आणखी दुसरा काही प्रोग्राम असला ना, ते जर केलं ना आपण तर खूप एकोपा होते आपला, सगळेजण एक होतात. तर त्याच्यामुळे सुद्धा असे प्रोग्राम करणे खूप आवश्यक आहे आपल्याला, कारण की एकता हे खरोखरच खूप आवश्यक असते आपल्याला. आणि आपण पाहू शकता गणपतीची मूर्ती किती छान आहे आणि एवढी छान मूर्ती दिसत आहे ना, जास्त लहान पण नाही आणि जास्त मोठी पण नाही, खूप सुंदर आकर्षक मूर्ती आहे ती गणपतीची. आणि <clears throat> आणि इतकं ते डेकोरेशन वगैरे त्या <clears throat> डेकोरेशनमध्ये खूप अप्रतिम मूर्ती दिसत आहे, ते खूप सुंदर दिसत आहे मूर्ती. हे बघा आपण पाहू शकता. आणि डेकोरेशन पण अप्रतिम डेकोरेशन झालं. हे बघा. तर ताईंनो आम्ही अशा प्रकारे गणपती बाप्पाचं ढोल ताशामध्ये स्वागत केलं आणि आमच्या बिल्डिंगमध्ये आगमन झालं गणपती बाप्पाचं. आणि अगदी लहानापासून तर मोठ्यापर्यंत आम्ही स्वागत केलं गणपती बाप्पाचं. तुम्ही पण तुमच्या घरी गणपती बसवले असाल आणि तुम्ही पण बिझी असाल खूप, तुम्ही पण छान प्रकारे डेकोरेशन आणि छान छान स्वागत पण केले असेल गणपती बाप्पाचे. आणि पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. तर आजचा व्हिडिओ ताईंनो कसा वाटला तुम्हाला आणि आवडला असेल माझा आजचा व्हिडिओ तर तुम्ही मला सबस्क्राईब कराल, लाईक कराल, शेअर कराल ताईंनो. आणि खूप खूप धन्यवाद तुमचे माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.